राम राम मंडळी, ShabdaSakhii चॅनलमध्ये मी शोभा जाधव आपले स्वागत करते. मी आज आपणास आईवर कविता ऐकवीत आहे, कृपया ऐकावी. अमृत कलश हे आई, ममता सागर ही आई, सांज सकाळी तुझी हाक ग कानी येई. आठवे अजूनही तुझे राम प्रहरी उठणे, मंजुळ मंजुळ जात्यावरील गाणे. वाटे तुफान वेगे धावावे, तुझ्या चरणी जवळी बसावे, नयनी तुझ्या हसावे, मनी तुझ्या विसावे. माझी अंगणा आता जरी वसंत फुलला, परी प्रेमाविना आईच्या मी आहे सदा भुकेला. पाहून तुझ्यांची आई डोळे भरून येई, घे जन्म तू भुवरी होऊन माझी आई, होऊन माझी आई, होऊन माझी आई. धन्यवाद. माझी कविता जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम.